आणि महेश तिवारी यांना विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार करावा साकोळ येथील. आणि यशवंतराव पाटील साकोळ यांना विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार करावा. हा जाऊ तुमचं जाऊ.
शिरूर अनंतपाळ
साहेबांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त खूप लोकांची इच्छा आहे की आपण साहेबांचा सत्कार करावा अशी इच्छा आहे, परंतु वेळेच्या अभावी काही लोकांच्या वतीने साहेबांचा या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपाचा सत्कार होत आहे. विकासाचे महामेरू, सहकाराचा मूलमंत्र आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखालील हा Jagruti sugar and allied industry कारखाना गरुड झेप घेत आहे. चौदाव्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहे. श्री भगवान सावंत माटेगडी आणि प्राचार्य रामलिंग मुळे सर यांना विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार करावा.
शिरूर अनंतपाळ युवक काँग्रेसचे बाळासाहेब पाटील, वल्लभ बंडे, सुदेश माने
लक्ष्मण येदले
या ठिकाणी साहेबांचा सत्कार करत आहेत.
अंकुश बेंजरगे यांना विनंती आहे की आपण साहेबांचा सत्कार करावा. साकोळचे माजी सरपंच अब्दुल्ला अब्दुल अजित मुल्ला, साकोळचे माजी सरपंच यांना विनंती आहे की आपण साहेबांचा सत्कार करावा. सांगितले सांगितलं. तळेगावच्या वतीने श्री धनाजी कोटे तात्याराव निडवंचे साहेबांच्या बसवेश्वराची मूर्ती देऊन सत्कार करतील.
या ठिकाणी उर्वरित सत्कार आपण काही वेळानंतर घेऊ. मुख्यतः श्री मालबा घोनसे आणि कोटे सावकार यांना विनंती की त्यांनी साहेबांच्या या ठिकाणी बसवेश्वराची मूर्ती देऊन सत्कार सन्मान करावा. श्री मालबा घोनसे आणि कोटे सावकार यांना विनंती. तात्याराव निडवंचे यांना विनंती की आपण साहेबांचा सत्कार करावा. त्याचबरोबर या ठिकाणी जागृती समाचार चे संपादक श्री प्राध्यापक श्री भगवान गायकवाड यांचा चौदाव्या हंगामाच्या निमित्तानं विशेष अंकाचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न होत आहे. मान्यवरांना मी विनंती करणार आहे की त्यांच्या विशेष अंकाचं प्रकाशन आपण आपल्या शुभ हस्ते करावं.
आपण सत्कारासाठी थोडासा विराम घेत आहोत. यानंतर या ठिकाणी प्राध्यापक भगवान गायकवाड, संपादक जागृती समाचार यांनी चौदाव्या हंगामाच्या विशेषांकाचं प्रकाशन
आता मुख्य कार्यक्रमाकडे आपल्याला वळायचं आहे. कार्यक्रम झाल्यानंतर साहेब सत्कार घेणार आहेत, तरी सत्कारासाठी स्टेजवर कोणीही यायचं नाही.
होत आहे.
मुख्य कार्यक्रम सुरू होणार आहे.
सेकंड कारखान्याचे सन्माननीय शेतकरी की ज्यांनी कारखान्याला विक्रमी ऊस पुरवठा केला, त्याचबरोबर ऊस तोडणी वाहतूकदार, वाहतूक ठेकेदार आणि त्याच्यामध्ये ऊस तोडणी यंत्र, ट्रक, मोठे ट्रॅक्टर, छोटे ट्रॅक्टर या सर्व शेतकऱ्यांचा सन्मान या ठिकाणी आपण आयोजित करत आहोत. त्यांनी यानंतर तयार राहायचं आहे. कारखाना कार्यक्षेत्रातून सर्वाधिक ऊस पुरवठा केलेले ऊस बागायतदार, त्याचबरोबर ऊस तोडणी यंत्र, ट्रक, ट्रक चालक, मोठे ट्रॅक्टर, छोटे अश्वशक्ती ट्रॅक्टर ज्यांनी विक्रमी असं काम केलंय त्यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे. सर्वाधिक ऊस पुरवठादार पाटील शकुंतला दिलीप, मुक्काम पोस्ट घुग्गी, सांगवी, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर, सातशे एकोणसाठ मेट्रिक टन ऊस पुरवठा त्यांनी केला आहे. त्यांनी या ठिकाणी मंचावर यायचं आहे. मी सर्वांची नावं घेतोय, त्या सर्वांनी एकाच वेळेला मंचावरती समोर यायचं आहे. श्री इटकर सुभाष भीमराव, घुग्गी सांगवीचेच, सातशे अकरा मेट्रिक टन ऊस पुरवठादार. त्याचबरोबर ऊस तोडणी यंत्र, शुगरकेन हार्वेस्टर मशीन, थाटे महालिंग जीवनराव, मुक्काम पोस्ट सेलू बुद्रुक, अकरा हजार सहाशे एकतीस मेट्रिक टन ऊस पुरवठा त्यांनी केला. बिरादार बालाजी बाबूराव, मुक्काम पोस्ट हचनाळ, तालुका जेवणी, अकरा हजार एकशे त्र्याहत्तर मेट्रिक टन त्यांनी ऊस पुरवठा केला. ट्रक संवर्गातून श्री जाधव रमेश गंगाधर, ज्यांची नावं घेतली त्या सर्वांनी मंचावरती जावं. श्री जाधव रमेश गंगाधर, मुक्काम पोस्ट चांडाळा तांडा, दोन हजार एकशे बेचाळीस मेट्रिक टन ऊस पुरवठा त्यांनी केलाय. जाधव सहदेव ज्ञानोबा, मुक्काम पोस्ट बोथी तांडा, तालुका चाकूर, दोन हजार पंच्याऐंशी मेट्रिक टन त्यांनी ऊस पुरवठा केलाय. मोठे ट्रॅक्टर संवर्गामध्ये पवार दिलीप उत्तम, मुक्काम पोस्ट गुलाबवाडी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड, तीन हजार एकशे सत्याऐंशी मेट्रिक टन ऊस पुरवठा त्यांनी केलाय. पवार सुरेश उत्तम, मुक्काम पोस्ट बाळवंतवाडी तांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड, तीन हजार त्र्याण्णव मेट्रिक टन ऊस पुरवठा त्यांनी केला. छोटे अश्वशक्ती ट्रॅक्टर श्री चव्हाण अंकुश लक्ष्मण, मुक्काम पोस्ट राठोडा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर, दोन हजार पाचशे वीस मेट्रिक टन. राठोड जनाबाई गोपीनाथ, मुक्काम पोस्ट राठोडा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर, दोन हजार चारशे सहा मेट्रिक टन ऊस पुरवठा त्यांनी केला आहे. या सर्व ऊस पुरवठादार शेतकऱ्यांच्या बद्दल आपण एक कृतज्ञता व्यक्त करत आहोत. त्यांचा सन्मान या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते, सर्व मंचावरील मान्यवरांच्या हस्ते संपन्न या ठिकाणी झालेला आहे. कारखान्याचे उपाध्यक्ष आदरणीय श्री लक्ष्मणरावजी मोरे साहेब, मी यांना या ठिकाणी विनंती करणार आहे की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सर्वांसमक्ष मांडावं. इतर सर्व सन्माननीय व्यक्तींना विनंती की त्यांनी थोडेसे सत्कार थांबवावेत. आदरणीय लक्ष्मणरावजी मोरे साहेब आपल्या समोर प्रास्ताविक सादर करत आहेत.
श्रीयुत एल बी आवाळे साहेब आणि बिरादर साहेबांना विनंती आहे की आपण साहेबांचा सत्कार करावा. आवाळे साहेब, प्राचार्य रामलिंग मुळे सर, कृपया आपण साहेबांचा सत्कार करावा. अजून कोण राहिले का? नंतर नंतर साहेबांचं भाषण.
जागृती शुगरचे उपाध्यक्ष आदरणीय लक्ष्मणरावजी मोरे साहेब आपलं प्रास्ताविक आपल्या सर्वांसमोर मांडत आहेत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं अशी आपल्या सर्वांना विनंती.
जागृती शुगरच्या चौदाव्या गळीत हंगाम प्रसंगी व साहेबाच्या अमृत महोत्सवी वर्ष त्यानिमित्त आपण सत्कार समारंभाचं आयोजन केलं. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेले माननीय राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब, आदरणीय बसवराजजी पाटील नागराळकर साहेब, आदरणीय मोती पोवळे सर, आदरणीय वैजनाथदादा शिंदे, आदरणीय यशवंतराव पाटील साहेब, आदरणीय मानकरेजी सावकार अशोकरावजी पाटील साहेब, भगवानरावजी पाटील तळेगावकर, शिवाजीराव केंद्रे, माजी आमदार धर्माजी सोनकावडे, विजयकुमार पाटील, आबासाहेब पाटील, अभयजी साळुंके, डी एन दादा शेळके, धनंजयजी देशमुख, विजयजी देशमुख, सर्व उपस्थित मान्यवर पाठीमागं साहेबासोबत सहकारी जिल्हा परिषद सदस्य राहिलेले निवृत्ती कांबळे, बटनपूरकर, मार्केट कमिटी लातूरचे जगदीशजी बावणे महाराज, उपस्थित सर्व साहेबावर प्रेम करणारे शेतकरी, सभासद, पत्रकार सर्वांचं या प्रसंगी मी स्वागत करतो व साहेबाच्या सत्कार सोहळ्यानिमित्त सर्वजण आपण एकत्र आलात. चौदाव्या गळीत हंगामाचा सुरुवात करत असताना तेरा गळीत हंगामामध्ये कारखान्याचा संक्षिप्त अहवाल आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो. तेरा चौदा वर्षापूर्वी या कारखान्याचं भूमिपूजन चंद्रशेखर शिवाचार्य एक हजार आठ यांच्या हस्ते आपण पूर्ण केलं. त्या.